मोरांबा या मालिकेच्या पंधरा फेब्रुवारीच्या भागामध्ये गायकवाड हे मुकादमांचं खूप मोठं आता क्लायंट असतं. पाच लाखाची ऑर्डर घेऊन ते आले असतात. त्यांना त्यांच्या कामामध्ये अजिबात डिसिप्लिन दिसत नाही. मग ते चिडून आता आई आजी आणि शशिकांतला म्हणतात, काय चाललंय हे? म्हणजे मी इतकी मोठी ऑर्डर दिली पण तुमच्या इथे डिसिप्लिन नावाचं काहीच नाहीये. कुठे आहेत अक्षय सर? अक्षय सर मला भेटल्याशिवाय मी तुम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट देऊ शकत नाहीये. आई आजी म्हणते, थांबा जरा तुम्ही. शशिकांत म्हणतो, अजिबात नाही. हे बघा, ते तुमच्या मोठ्या छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचं किंवा छोट्या मोठ्या क्लायंटचं आम्हाला काही देणं घेणं नाही. चला जा इथून, इथे कोणी अक्षय बिक्षय राहत नाही. त्यावरती आई आजी म्हणते, रेवा अगं तू डिसिप्लिनचं काम बघत होतीस ना? रेवा म्हणते, माझ्या परीने मी योग्य तेवढं काम करण्याचा प्रयत्न केला होता, असं म्हणत रेवा आपले हात वरती करते. चिडलेले गायकवाड आपलं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करून आता तनतन करत ज्या वेळेला गेटच्या बाहेर येऊन उभे राहतात तेव्हा तिकडे वॉचमन एकमेकाशी गप्पा मारत असतात. इकडे अक्षय आता रमाला त्रास नको म्हणून पाण्याची बादली घेऊन बाहेर येतो, तर बादली आता रस्त्यातच सांडते आणि तो म्हणतो, बघ तुला मदत करण्यासाठी मी एवढं करायला आलो तर ही बादलीतलं पाणी इथेच सांडलं, असं म्हणत तो आता बादलीतलं पाणी सांडलेलं पुसत असतो. रमा म्हणते, तुम्ही राहू दे, मी पुसते ना. इकडे आता जे वॉचमन रमा आणि अक्षयला प्रभाकर चाळीमध्ये घेऊन आलेले असतात त्या वॉचमननी मुकादमांची नोकरी सोडलेली असते. त्या ठिकाणी दुसरा वॉचमन असतो. त्या दुसऱ्या वॉचमनला ते सांगतात, मी आधी इथेच काम करायचो पण अक्षय सर गेल्यापासून आता मात्र कंपनीत काय राम नाही राहिलेला आहे, मला दुसरीकडे चांगली वॉचमनची नोकरी मिळाली. तर आता नवीन वॉचमन म्हणतो, मग अक्षय मुकादम गेले कुठे? कुठे फॉरेनला वगैरे गेलेत का? यावरती आता जुने वॉचमन सांगतात, नाही रे, ते इथेच आहेत, पण ते कुठे आहेत हे मी तुला नाही सांगू शकत, ते सांगण्याची मला परवानगी नाहीये. तितक्यात तिथे गायकवाड येतात आणि म्हणतात, तुम्ही अक्षय मुकादम यांना ओळखता का? कारण मी इथलं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलंय, मला त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचा आहे. यावरती वॉचमन म्हणतो, हो तर मी त्यांना ओळखतो, मी तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जाऊ शकतो, असं म्हणत आता जुना वॉचमन हा आता गायकवाडांना अक्षयच्या घरी घेऊन येतो. अक्षय म्हणतो, गायकवाड तुम्ही? आणि तो म्हणतो, रमा हे आपल्या मुकादम फूडचे खूप मोठे क्लायंट आहेत बरं का. गायकवाड म्हणतात, तुम्ही मुकादम फूड काय सोडलं, तुमचं सगळं डिसिप्लिनच बिघडलंय, मला तुम्हाला खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट करायचं द्यायचं आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट तुम्हीच पूर्ण करावं अशी माझी इच्छा आहे. यावरती अक्षय म्हणतो, कसं शक्य आहे, माझ्याकडे ना इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना इन्स्ट्रुमेंट आहेत. गायकवाड म्हणतात, त्याची काळजी करू नका, मी तुम्हाला ॲडव्हान्स देतो. रमा म्हणते, जमेल की, आपण करूया ना. गायकवाड म्हणतात, तुम्हीच सांगा किती ॲडव्हान्स देऊ. रमा म्हणते, एक दहा बारा हजार. याच्यावरती अक्षय म्हणतो, गायकवाडांची ऑर्डर खूप मोठी असते बरं का रमा. गायकवाड म्हणतात, पाच लाखाची ऑर्डर आहे, हा एक लाखाचा ॲडव्हान्स घ्या, पण काम तुम्ही वेळेत पूर्ण करा एवढं मात्र करा, असं म्हणत गायकवाड एक लाखाचा चेक देतात आणि तिकडून निघून जातात. अक्षय आणि रमाला आता मात्र देवानेच आपल्या मदतीला गायकवाडांना पाठवलंय याची पुन्हा एकदा प्रचिती येते. तोपर्यंत इकडे आता शशिकांत आणि आईआजी गायकवाडांच्या सोबत असं कसं झालं? अगं रेवा, तू तर डिसिप्लिनचं डिपार्टमेंट सांभाळत होतीस, मग हे कसं काय घडलं? मला काही कळत नाहीये. यावरती आता इकडे शशिकांत म्हणतो, जाऊ दे ना आई आजी, हे कशाला पाहिजे आई अगं हे एवढं सगळं, आपल्याकडे असे लाखो क्लायंट येतात. तितक्यात तिथे मेन शेफ येतो. शशिकांत चिडतो आणि काय रे, आमच्या केबिनमध्ये येण्याची या मेन शेफची हिंमत कशी झाली? काय तुला पगारवाढ पाहिजे का कसले पैसे ॲडव्हान्समध्ये पाहिजेत? तर शेफ सांगतो, मला कोणत्याही प्रकारची पगारवाढ नको आहे, मला कोणत्याही प्रकारचं तुमच्याकडून पैशाची अपेक्षा नाहीये, मी हे जॉब सोडतोय हे सांगायला आलोय. आई आजी म्हणतात, काय झालं जॉब सोडायला? यावरती तो सांगतो, काही नाही, इथे काही डिसिप्लिन राहिलेला नाहीये, कोणती गोष्ट वेळेवरती मिळत नाहीये, कोणाचं लक्ष नाहीये. अक्षय सर असताना सगळं कसं खेळीमेळीने राहायचं, माणसं जोडून ठेवली होती, आता इथे माणसाची माणसाला किंमतच राहिली नाही, असं म्हणत तो हेड शेफ चिडलेला असतो. शशिकांत म्हणतो, जा जा, तुझ्यासारखे शंभर शेफ आमच्याकडे येतील. आई आजी म्हणते, शशिकांत काय चाललंय तुझं? शशिकांत म्हणतो, काय गरज नाही का अशा छोट्या मोठ्या लोकांची, तू नको यांना नादी लागूस. आई आजी म्हणते, नाही पण एकाच दिवशी गायकवाड आणि एकाच दिवशी मेन शेफ सोडून जाणं हे काही मला पटत नाहीये, मला ह्या गोष्टी जरा खटकताय. यावरती शशिकांत म्हणतो, नको ग, यांच्याकडे लक्ष नको देऊस, यांच्याकडे लक्ष देण्यासारखं यांच्याकडे आहे काय, असं म्हणत शशिकांत मुद्दाम आई आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता गायकवाड गेल्यावरती अक्षय म्हणतो, रमा तुला माहित नाहीये, अगं ह्या गायकवाडांच्या इकडून मोठी ऑर्डर पूर्ण करणं सोपं नाहीये, बेकिंग प्रॉडक्ट आहेत, बेक करण्याचे प्रॉडक्ट आहेत, कसं करणार? रमा म्हणते, अशक्य काही नसतं, सगळं शक्य होईल, तुम्ही काळजी करू नका. आता तोपर्यंत रेवा अक्षय आणि रमाचा फोटो दाखवत दोघांना शोधत त्यांच्या चाळीत येते. तिथपर्यंत भूषण येतो आणि म्हणतो, काय बंटाय, कसा दिसतोय आपण? यावरती अक्षय म्हणतो, भूषण्या कुठे चाललास तू? भूषण म्हणतो, अरे आज व्हॅलेंटाईन डे आहे ना, आपल्या आयटमला फिरायला घेऊन चाललोय. आता रेवा सगळ्या घराचा पत्ता शोधत तिथपर्यंत येते. तोपर्यंत अक्षयला भूषण म्हणत असतो, काय बंटाय, तुमचं व्हॅलेंटाईन डेचं प्लॅनिंग काय? यावरती अक्षयला विचार पडतो, खरंच आजचा प्रेमाचा दिवस आपण विसरलो. तो म्हणतो, रमा या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण आपला प्रेमाचा दिवसच विसरलो. रमा म्हणते, काही हरकत नाहीये, प्रेमाचा दिवस म्हणजे महागडे गिफ्ट आणि सेलिब्रेट करायला पाहिजे का? आपण दोघं जण एकमेकांच्या सोबत आहोत, हाच आपला प्रेमाचा दिवस. आणि तितक्यात बाहेर गोळ्यावाल्याची घंटा वाजते. रमा म्हणते, गोळावाला आलाय, चला चला आपण बाहेर जाऊया, असं म्हणत बाहेर येत रमा त्या गोळ्यावाल्याकडून हार्ट शेपचा गोळा घेते आणि दोघं जण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतात. रमा म्हणते, लाखोंचे गिफ्ट, महागडे गिफ्ट, सेलिब्रेशन या सगळ्यांनीच व्हॅलेंटाईन डे होतो का? दोघं जण सोबत असली प्रेम करणारी माणसं की हाच तर व्हॅलेंटाईन डे, असं म्हणत दोघं जण एकच गोळा खातात, एकमेकांना व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा देतात. जीभ लाल झालेली रमा दाखवते. अक्षय म्हणतो, प्रेमाचा रंग चढला बरं का तुला, असं म्हणत दोघं जण एकच गोळा खात असतात. दोघं जण एकदम रोमॅन्टिक असतात. अक्षय मुद्दाम गोळा खाली घेतो आणि रमाच्या जवळ येतो. रमा म्हणते, काय चाललंय तुमचं? आजूबाजूची लोक सगळी बघतायत ना. आणि हे सगळं रेवा पाहत असते. रेवाचा नुसता जळफळाट होत असतो. चिडलेली रेवा विचार करते की ती गलिच्छ वस्तीमध्ये हा राहतोय, म्हणजे आता ही रमा याला अशा गलिच्छ वस्तीमध्ये आणते आणि हा इतका आनंदी कसा काय राहू शकतो? पण प्रेमाची किंमत रेवाला काय कळणार? रेवाला या सगळ्याचा कसला गंधच नसतो. रेवा घरी येते. तोपर्यंत रात्रीचे दहा वाजलेले असतात. आई आजी जेवायला बसतात आणि म्हणतात, रात्रीचे दहा, इतक्या लेट आपल्याकडे कधी जेवण होत नाही आणि ते पण जेवण इतकं बेचव, या बेचव चवीचा मला कंटाळा आलाय. यावरती आता मात्र रमाकांत म्हणतो, बरोबर आहे, या घरची शिस्त आणि या घरची चव हे रमा अक्षय सोबत घेऊन गेलेत. यावरती आई आजी म्हणतात, काय म्हणायचं तुला शशिकांत, म्हणजे ती रेवा इथे नसेल तर ह्या घरात चवीचं जेवण बनत नाही का? इतक्या सगळ्या बायका आहेत आणि मग जेवण बनवायला काय झालंय? यावरती सीमा म्हणते, कसं आहे ना आई, अहो म्हणजे रमा होती ना तेव्हा आपल्या घरामध्ये स्वयंपाक करणाऱ्या सगळ्या बायकांना इन्स्ट्रक्शन द्यायची, कसं काय करायचं, किती काय टाकायचं हे सगळं सांगायची, त्यांना जमलं नाही तर स्वतः करायची, त्यामुळे वेळेत जेवण यायचं, तिच्या हाताला चव होती ना खूप. यावरती आरती म्हणते, हो तिच्या हाताला खूप चव होती आणि त्यामुळे सगळं वेळेत व्हायचं. आरती, जान्हवी, रमाकांत, आनंद आणि आता सीमा सगळेच जण रमाचं भरभरून कौतुक करत असतात. रमा ह्या घरात नसल्यामुळेच अन्नाला चव नाही आणि वेळेवरती अन्न नाही हे आई आजींना पटवून देतात. आई आजी म्हणतात, तुम्ही मला काय सांगताय, मी त्यांना घराबाहेर काढलंय का? जान्हवी म्हणते, तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं नसलं तरी तुम्ही त्यांना थांबवलं पण नाहीत ना. सीमा म्हणते, जान्हवी गप्प बस. पण जान्हवी ऐकायला कुठची, जान्हवी आई आजींचे तीन तेरा वाजवून टाकलेले असतात. इकडे आता अक्षय झोपण्याचा प्रयत्न करत असतो, तो दमल्यामुळे झोपी पण जातो. रमा विचार करते, म्हणजे तुम्हाला ना सवय नाहीये या सगळ्याची, किती दमलायत तुम्ही. मग ती आपली ओढणी अक्षयच्या अंगावरती टाकते, त्याच्या अंगावरती हात टाकते आणि छानपैकी झोपी जाते. तोपर्यंत रेवा सांगत असते, मला अक्षय रमाचा पत्ता सापडलाय. शशिकांत म्हणतो, कुठे आहे तो पत्ता? यावरती आता मात्र रेवा तो पत्ता देते आणि मग शशिकांत अक्षयला कॉल करतो. अक्षय त्यावेळेला सगळं बेकरीचं सामान घेऊन आलेला असतो. त्या सामानाची व्यवस्थित बांधाबांध करत कोणता पदार्थ कसा करायचा, कोणते इक्विपमेंट वापरायचे हे सगळं ठरवत असताना शशिकांतचा फोन येतो. बछड्या अक्षय मुकादम कुठे आहेस असं म्हणत तो आता आवाज देतो. एकतर आधीच वडापावची गाडी जाळलेली असते आणि आता इतका मोठ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये शशिकांत मुकादम पुन्हा अक्षय आणि रमाला काही त्रास देणार का, हे कॉन्ट्रॅक्ट पुरं न होऊ देण्यासाठी काही कारस्थानं करणार का आणि या सगळ्यातून रमा अक्षय कसे पार पाडणार हे पाहणं रंजक ठरणार.